जय शिवराय मित्रांनो. बघा, आजचा हा व्हिडिओ फक्त उद्याच्या फवारणीच्या नियोजनासंदर्भात, म्हणजे 1 सप्टेंबर 2 सप्टेंबर कुठल्या भागातल्या शेतकऱ्यांना दिवसा कामं करण्याची संधी किंवा कुठले फवारणीचे नियोजन हे करता येईल या संदर्भात बनवलेला आहे. आणि विषय असा आहे की तुम्ही परतीच्या पावसाबद्दल, विहीर भरण्याच्या पावसाबद्दल जे काही प्रश्न विचारतात त्याचा ऑलरेडी दुसरा पण व्हिडिओ मी माझ्या फेसबुक अकाउंटवरती आणि इंस्टा अकाउंटवरती दिलेला आहे. तुम्ही फॉलो न केल्यामुळे तो तुम्हाला व्हिडिओ नसेल दिसला असेल तर त्यासाठी तुम्ही फॉलो करून ठेवा आणि त्याच पेजवरती तुम्ही पहा चेक करून, जिथे तुम्ही हा व्हिडिओ पाहता त्या पेजवरती, तर तुम्हाला तो व्हिडिओ नक्की पाहायला मिळेल. ठीक आहे. तर आता 1 तारखेला म्हणजे उद्या 1 सप्टेंबर पासून फवारणीचं नियोजन कसं करता येईल, सोलापूर असेल, लातूर, बीड, मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र आणि विदर्भाचं, तर समजून घ्या. तर उद्या <clears throat> Solapur, Latur, Nanded, Beed, Jalna, Ahilyadevi नगर परिसर, तुळजापूर, पंढरपूर, श्रीगोंदा पट्टा, पुणे, दौंड भाग, कोल्हापूर पट्टा, सांगली, सातारा पश्चिम भाग या भागांचा जो काही समावेश आहे या भागांना दिवसा काय कामे असतील ती करता येतील. त्यामुळे विना अडथळा या भागामध्ये वातावरण हे बरं राहणार आहे. मग ह्या वातावरणामध्ये थोडा बदल होईल का दिवस मावळता दुपारनंतर काही, तर साहजिकच आहे. 4-5 वाजता जालन्याच्या पूर्वेकडील भागांमध्ये, परभणीमध्ये, माजलगाव पट्ट्यामध्ये, त्यानंतर लातूर, सोलापूर, बीडमध्ये वातावरणामध्ये ढगांच्या गर्दीसाठी 3:30च्या पुढे आणि 4च्या पुढे वातावरण हे सक्रिय होणार आहे. 1 तारखेला 1 सप्टेंबरची ही अंदाज आहे, यासाठी तुम्ही फोकस करा. आणि त्यामध्ये भाग बदलत पद्धतीने इकून गेला आणि तिकून गेला, ढगातनं धारा उतरताना तुम्हाला 4च्या आणि 5च्या सुमारास आवर्जून पाहायला मिळतील. तर ही परिस्थिती त्या मोजक्या भागांसाठी आहे जिथे फवारणीचा अडथळा होऊ शकतो, पण 80% भागांना दिवसा अडथळा नाहीये. मग रात्रीच्या वेळेला हा पाऊस येऊ शकतो का? 1 सप्टेंबरची ही गोष्ट बोलतोय, 2 सप्टेंबर बद्दलही सांगणार आहे. आणि परतीच्या पावसाबद्दल विचारत असाल किंवा मोठ्या पावसाबद्दल विचारत असाल तर एक स्पेशल व्हिडिओ मागच्या डिजिटल बोर्डाचा व्हिडिओ काढून मी टाकलेला सुद्धा आहे आपल्या याच अकाउंटवरती, तो पाहू शकता. तर मराठवाड्यामध्ये संध्याकाळच्या वेळेला लातूर, बीड, परभणी, जालना, त्यानंतर वाशिम, हिंगोली, यवतमाळ, त्याबरोबर वर्धा या भागांचा समावेश संध्याकाळच्या वेळेला काही ठिकाणी मोठ्या पाऊस तर काही ठिकाणी मध्यम पाऊस तर काही ठिकाणी 10-20 टक्क्यानंतर होणारही नाही, नुसतं वातावरण गार होऊन बाजूला सरकेल. अशी परिस्थिती 1 सप्टेंबरची आहे. पण विदर्भात सुद्धा आणि खानदेशामध्ये सुद्धा उद्याच्या दिवस कामे करता येईल. हे 1 सप्टेंबरचा अंदाज तुम्हाला समजला असेल. खानदेश म्हणलं की सर्व जिल्हे आहे, 1 आणि 2 जिल्ह्याचा हा अंदाज दिला नाहीये. ठीक आहे. तर खानदेशला काही थोडेफार अडथळे येऊ शकतात. खानदेशच्या भागामध्ये पूर्ण जिल्ह्यांची नावं बघा, त्या अडथळा येणाऱ्या जळगाव जिल्हा नाहीये, पण नंदुरबार, धुळ्यामधल्या काही तुरळक भागांमध्ये थोडा दुपारच्या वेळेला फटकारा सटकारा पडू शकतो, कारण की आभाळाची गर्दी त्या भागामध्ये जास्त आहे. त्यांना मी 4च्या पुढे मोठा पाऊस सांगितलेला आहे, 4 सप्टेंबर ते 6 सप्टेंबरच्या मधल्या काळामध्ये. मग ती 4, 5, 6 हे 3 दिवस त्या भागामध्ये पाऊस आहे, तो पाऊस वाहून असणार आहे. या संदर्भातही स्पष्ट व्हिडिओ मी बोललेलो आहे, इथे बोलायला वेळ मला वाया घालू देऊ नका.
तर 1 सप्टेंबर मराठवाडा संपूर्ण, दक्षिण महाराष्ट्र संपूर्ण आणि सरळ सरळ पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण. तुमचा भाग कोणत्या जिल्हा कोणत्या भागामध्ये येतोय हे तुम्ही चेक करून पाहू शकता. मग 1 सप्टेंबरचा अंदाज पहा. 1 सप्टेंबरचं वातावरण हे थोडं मोठं बनणार आहे, कारण की 2 सप्टेंबरचा अंदाज आहे, माफ करा, 1 सप्टेंबर ऐवजी 2 सप्टेंबर बोलतोय. पण 2 सप्टेंबरला वातावरण हे मोठं बनणार आहे, कारण की या टायमिंगला वारे दुपारी 3:30च्या सुमारास कमी होणार आहे. वारे कोणते सध्या पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्रात जाणवतात, मराठवाड्यामध्ये ते फारसे वारे जाणवत नाही. ते मध्यम रेषेमध्ये, मध्यम पद्धतीनं ते वारे एकसारख्या रेषेमध्ये जातात, ज्यामुळे बाष्प पश्चिमेकडनं पूर्वेकडच्या भागामध्ये तेलंगणा, छत्तीसगडमध्ये त्याचा प्रादुर्भाव आजही 31 तारखेला नांदेड पट्टा, यवतमाळ पट्टा, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा हे जे काही भाग आहेत वाशिमसह इथे काही भागांना तो पाऊस आजही मध्यरात्री होणार आहे. यामुळे ह्या वाऱ्यामुळे ह्या पूर्व भागामध्ये हा पाऊस ऍक्टिव्ह होतोय. पण विषय असा आहे की आपल्याला या भागातल्या कामांच्या संधीसाठी वेळ मिळतोय का, तर 1 सप्टेंबर यांना दिलेली आहे. उद्याची तारीख 1 सप्टेंबर, 2 सप्टेंबरला दुपारपर्यंत वेळ मिळेल, पण 4-5 वाजता पाऊस ऍक्टिव्ह होईल. छत्रपती संभाजीनगर, भोकरदन, जाफराबाद, बदनापूर, घनसावंगी, अंबड, परतूरसह 2 तारखेला दुपारनंतर मोठ्या पावसाचे संकेत आहेत. पण दुपारनंतर काम होतंय, ह्या पावसाचे टायमिंग 4 ते 5 किंवा काही भागांना राहिलं तर संध्याकाळच्या 7-8 वाजता 60 ते 70% भागांना होणार आहे. 40% भागांना मग मध्यम हलका फटकारा पत्रावरून पाणी वगळेल अशी परिस्थिती असणार आहे. लातूर, परभणी, माजलगाव पट्ट्यामध्ये 2 तारखेचा पाऊस थोडा मोठा राहील. सगळ्या भागांना तो अतिवृष्टी होणार नाही, पण 1-2 ठिकाणी ती होण्याचे चान्सेस मात्र नक्की आहे, समजून घेण्याचा प्रयत्न करा. सोलापूर दक्षिण भाग, धाराशिव परिसर, लातूर, बीड, नांदेड पट्टा सुद्धा या भागांचा समावेश 2 तारखेच्या पावसाचा आहे. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड भागापर्यंत याची मजल असेल. कन्नडचा पूर्व भाग तो घेण्याचा प्रयत्न करेल. अहिल्यानगर, पाथर्डी परिसरात देखील याचा समावेश आहे. एक्झॅक्टली आता 2 दिवसाचं वातावरण समजलंय. फवारणीसाठी मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र 1 सप्टेंबर बरे आहे, पश्चिम महाराष्ट्र बरे आहे. त्यामुळे कामं करताना तुम्हाला कुठल्याही प्रकारचे अडथळे 1 सप्टेंबरला उद्या येणार नाही. बिनधास्त फवारण्या करा मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांनी, दक्षिण महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांनी. ठीक आहे. <clears throat> 3 तारखेचा अंदाज देतो आणि लाईव्ह बंद करतो. 3 तारखेला चंद्रपूर, वर्धा, नागपूर या भागांचा अहिल्या नगर परिसराचा वाऱ्यामध्ये थोडा समावेश कमी आहे, पण समजून घ्या. जळगाव जिल्ह्यामध्ये, धुळ्यामध्ये, नंदुरबारमध्ये 4 तारखेपासून आपण इथे मुसळधार पाऊस सांगितलाय, पण त्याची ऍक्टिव्हिटी 3 तारखेला रात्रीपासून सुधारणार आहे. कन्नडला रात्री 3 तारखेला पाऊस आहे. सिल्लोडला 2-3 तारखेला रात्री पाऊस आहे. मलकापूर आणि सोडलेले भाग थोडे बरे घेण्याचा प्रयत्न तो 4 तारखेला, 5 तारखेला करेल. आणि विषय असा आहे, या भागातला पाऊस जो आहे तो 4 तारखेला पुन्हा खानदेशचा वाढतो आहे. सोडलेल्या भागापैकी नाशिकच्या निफाड परिसरामध्ये ह्यावेळेस दिलासा आहे.
ठीक आहे. <clears throat> जळगावला पण दिलासा आहे, धुळ्याला पण दिलासा आहे. जळगावमध्ये काही भाग शेतकरी पावसाला कंटाळलेला आहे, तो 30% भाग आहे. मात्र तो भाग या 4-5 तारखेच्या पावसाच्या रिपिटेशनमध्ये येतोय. आणि विषय मुंबईच्या अंदाजाचा आहे की तुम्हाला 3-4 तारखेपासून थोडा पाऊस वाढतो आहे. 4 तारीख तुम्हाला मुंबईकरांना थोडी जास्त असेल, त्यामुळे 4, 5, 6 तारखेला थोडं सतर्क राहा, अलर्ट राहा, हे मागच्या सांगण्याचा हेतू आहे. विहिरीच्या पाण्याबद्दल, परतीच्या पावसाबद्दल स्पेशली व्हिडिओ दिलेला आहे. फवारणी संदर्भामध्ये सुद्धा सरळ सरळ सांगितलंय, परती संदर्भात सुद्धा सरळ सरळ सांगितलंय. आता पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये एंडिंग करता वेळेस अंदाज असा देईल की मराठवाड्याच्या शेतकऱ्यांनी उद्या 1 सप्टेंबरला, तारीख लक्षात घ्या, 1 सप्टेंबरला दिवसभर फवारणीला विना अडथळा मराठवाड्यासाठी आहे. दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राचा समावेश आहे. ज्या कोणाला विदर्भातल्या शेतकऱ्यांना खतं वगैरे टाकायचे असते ते 4-5च्या हिशोबामध्ये खत टाकायला संधी तुम्हालाही मिळते. खानदेशमधल्या पश्चिमेकडील भागामध्ये, धुळ्यामध्ये मोजक्या ठिकाणी, साक्री, शिरपूर परिसरामध्ये आणि नंदुरबारमध्ये काही ठिकाणी पाऊस पुन्हा उद्या थोडाफार हलका मध्यम दिवसभर असू शकतो, अशी परिस्थिती आहे. एकंदरीत व्हिडिओमध्ये तेच थांबतो. सगळी माहिती आवर्जून दिलेली आहे, हा व्हिडिओ पहा आणि परतीच्या पावसासंदर्भात डिटेल पूर्ण दिलेली आहे, तो सुद्धा व्हिडिओ पहा. जय शिवराय, धन्यवाद.